इथं करशीला चाकरी तर खाशीला भाकरी, इथं करशीला सेवा तर खाशीला मेवा. या गोष्टी पाहा. मामा आला, सुंदर सेवा करतायत, सुंदर सेवा करायची. या मंदिरात आला ना, जमल ते काम करा, जमल ते काम करा. आता लय परपंचाच्या पाठीमागं पळू नका. कधी काय होईल हे सांगता येणार नाही. कधी पाकिस्तानचा बॉम्ब आपल्याकडे येईल, बंग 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 करत, कुठनं आला आणि कसा आला, मन सोडून सगळी गडप. देवानं सांगितलंय, पेटल पेटल जग दुनिया पेटल. हे आबाळ आता निळं दिसतंय ना, एक वेळ अशी येणार हे लाल भडक दिसणार. इतके बॉम्ब पडणार, इतके अणुबॉम्ब पडणार. कल्कीचा अवतार झालेला आहे. पण ह्याच्यामध्ये त्यांनी धर्म जपला की लोक जिवंत राहतील. ज्यांनी नीतीने वागली, नीती धर्मानं वागलं, तीच लोक ह्या टिकणार. माझा मामा त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. म्हणून नीती धर्मानं वागायचं. परस्त्री, परनिंदा आणि परधन ह्याच्यापासून लांब राहायचं. दुसऱ्याचा फुकाटचा रुपया सुद्धा घ्यायचा नाही. उपाशी राहू घरी आपण, पण फुकाटचा रुपया कोणाचा घ्यायचा नाही, अजिबात नाही. कोणाचं पैसे कधी बुडवायचं नाही. कोणाची ह्याचं तसं त्याचं तसं, भैया त्याची सखूबाईची सूनच ऐकत नाही, नका पाहिजे, तुला काय करायचं? हा? माहेराला गेली की महिना महिना राहते, राहू दे ना महिना महिना, तुला काम करायचं कोण बोलावते? या गोष्टीपासून लांब व्हा. मोकळ्या वेळेमध्ये देवाचं नाव घ्या. मी तुम्हाला मगाशी मंत्र सांगितलंय, कुळदैवताय नमः, कुळस्वामी नमः, रक्षाई माताय नमः, ओम बाळू मामाय नमः. ही मंत्र घ्या, बोला. स्वयंपाक बनवताना माझ्या माईंना विनंती आहे, मोकळा इकडं तिकडचा विचार करू नका. स्वयंपाक बनवताना ह्या भगवंताची नावं घेत स्वयंपाक बनवा. हे दादांनो, जेवण करताना परमेश्वर.